पोहोचला. एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम सोन्याचा भाव आहे नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयांवर हा भाव गेलाय. यामध्ये जीएसटी सह रकमेचा समावेश केल्यास ग्राहकांना एक तोळा सोन्यासाठी एक लाखांपेक्षा जास्त पैसे आता मोजावे लागणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजे तीस एप्रिलला मिळणार अशी माहिती मिळते. खुद्द महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. त्यामुळे अक्षय तृतीयेचा सण लाडक्या बहिणींसाठी अतिशय गोड होणार आहे. एक मे पासून आता एटीएम मधून पैसे काढणं महागणार आहे. बॅलन्स चेक करण्यासही चार्ज लागेल. ठरवून दिलेल्या लिमिटनंतर दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून पैसे काढल्यास आता सतरा ऐवजी एकोणीस रुपये चार्ज लागेल. बॅलन्स चेक करण्याचा चार्ज देखील सात रुपयांवरून नऊ रुपयांवर गेला आहे. राज्यात एकशे एकाहत्तर उच्च महाविद्यालयांमधील अकरा हजार प्राध्यापकांची पदं रिक्त आहे. एकूण रिक्त पदांसाठी आता चाळीस टक्के पदं भरतीसाठी उच्च शिक्षण विभागानं वित्त विभागाकडे परवानगी मागितली. त्याला देखील मान्यता न मिळाल्यानं प्राध्यापक भरती थांबली. यामुळे अध्यापनाची धुरा सीएचबी प्राध्यापकांवर आहे. जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अर्ज केलेल्या शिक्षकांच्या वैद्यकीय प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे. तर पडताळणीमध्ये खोटी माहिती आढळल्यास कारवाई सुद्धा केली जाणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या संदर्भात आदेश दिलेले आहेत. मुंबईच्या जे जे हॉस्पिटलकडून वैद्यकीय प्रमाणपत्राची तपासणी सुद्धा केली जाणार आहे.